सर्वांना सुप्रभात. बघा, प्रत्येक पॉलिटिशियन आपापल्या परीनं लोकसभेसाठी तयारी ही जय्यत करत आहे आणि त्यामध्येच सर्वांचं लक्ष हे महाराष्ट्रावरती टिकून आहे, कारण गेम चेंजर असेल, किंग मेकर असेल ते महाराष्ट्र ठरणार आहे. कारण पूर्वेला आणि दक्षिणेला थोडंसं ओझरता ओढ हे भाजपकडे आहे आणि यामध्येच महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये हे आता सध्या तीन आघाड्या उभ्या आहेत आणि ह्या तीन आघाड्यामध्ये दोन आघाड्या आणि एक एकटाच पक्ष आहे. मग अशा वेळेस सर्वांना प्रश्न पडतो की तो एकटा पक्ष म्हणजे वंचितला कोणी कोणी तर किंचित सुद्धा म्हणतंय, तर ते काही आपला करिश्मा दाखवू शकेल का, हे पण काही लोकांचे प्रश्न असतात ते वरच्या लेवलला. पण जो खालचा सर्वे आहे गावागावामधील ग्राउंड सर्वे म्हणतो आपण, ते सर्वे नेमकं काय सांगतो आणि नेमकं पारडं हे जड कुणाचं आहे लोकसभा 24 मध्ये, आपण सर्व गोष्टीचे या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत यामध्ये की टोटली, आणि त्यामध्ये प्रकाशजी आंबेडकर यांनी कशा प्रकारच्या चाली खेळलेल्या आहेत या लोकसभेसाठी आणि त्या चाली पूर्णपणे यशस्वी होतील का, आपण याविषयी पूर्ण पाहूया. आता बघा, प्रत्येक चाल आंबेडकरांनी यशस्वी पार केलेली आहे, पूर्ण केलेली आहे. आता पहिली चाल त्यांची कुठली होती, सर्वांशी समन्वय त्यांनी साधला होता. तो विरोधक का असेनात, ते सोबती का असेनात, ते कुणीही असो, सर्वांसोबत एक सॉफ्ट कॉर्नर सर्वांच्या मनामध्ये राहायचं काम हे बाळासाहेबांनी केले आणि सर्वांसोबत मिळतं जुळतं घेतले. आणि त्याचबरोबर ओबीसी आणि मराठा या दोघांमध्ये त्यांनी समन्वय साधला आणि मराठा आरक्षणामध्ये सुद्धा ते वेळोवेळी मनोज जरांगेंना ते गायडन्स करायचे, तो सोबती हे राहत होते. आता हा त्यांचा पहिला मास्टर स्ट्रोक होता, तोही त्यांचा पूर्णपणे यशस्वी झाला. यातून त्यांना मिळालं काय, जो त्यांचा पहिला मास्टर स्ट्रोक होता त्यातून त्यांना बाळासाहेबांना नेमकं मिळालं काय, त्यांना मिळालं ते म्हणजे सहानुभूती. दुश्मनाची पण सहानुभूती मिळाली आणि ओबीसीची आणि मराठ्यांची पण. हे झाला मुद्दा पहिला सहानुभूतीचा. दुसरा आहे सर्व धर्म जाती यांच्याशी संपर्कामध्ये आणि एक मधला दुवा जो असतो तो दुवा साधायचं काम हे बाळासाहेबांनी केलेलं आहे. आता महाराष्ट्रामधील आपल्या ख्रिश्चन कम्युनिटी असेल, जैन असेल, हिंदू असतील, बौद्ध असतील, ह्या सर्वांनी त्यांनी समन्वय साधला. आणि जे आदिवासी समूह आहेत, जमाती आहेत आपल्या महाराष्ट्रामधील, या सर्वांशी त्यांनी समन्वय साधून संपर्कामध्ये राहून त्यांच्या प्रॉब्लेम्स काय आहेत आणि त्या प्रॉब्लेम्सवर नेमकं सोल्युशन कसे येऊ शकतात याचा अंदाज तरी घातला. आणि एक भविष्यामध्ये ज्यावेळेस आमचं सरकार येईल त्यावेळेस आम्ही यावरती पूर्णपणे कार्य करू, हे त्यांचं आश्वासनच लोकांना आपलंसं वाटायचं. बघा, दुःखामध्ये तुम्ही एखाद्या मदत न करा चालेल, पण आपण त्या पाठीमागे सहानुभूती ठेवली तर माणसाला खूप बरं वाटतं. म्हणजे एक मराठीमध्ये म्हण आहे, बुडत्याला काडीचा आधार.
एखादा व्यक्ती बुडत असेल तर त्याला काडीचा सुद्धा आधार वाटू लागतो. अशीच ही सेकंड चाल बाळासाहेबांची ही पण यशस्वी झाली आणि आज सुद्धा बाळासाहेबांच्या पाठीमागं महाराष्ट्रामधील प्रत्येक धर्म आणि प्रत्येक समाज आहे. ही त्यांची सेकंड चाल, सेकंड मास्टर स्ट्रोक तो पण पूर्णपणे सक्सेस झाला. काही डाव त्यांचे पडले पाडले गेले. त्यांची महाविकास आघाडीसोबत युती होती, ते युती जागा वाटपावरून तुटली, पण ते युती तुटत असताना सुद्धा त्यांनी नेमकं युती का तुटत आहे, कारण काय आहेत, आपण त्यांना मागणी कुठली केली आहे आणि नेमकं तुटायचे कारण काय आहेत युती, हे ते पूर्णपणे समाजासमोर, प्रसार माध्यमासमोर त्यांनी ठामपणे मांडलं आणि त्यातून एक निष्कर्ष पुढे आला, म्हणजे प्रस्थापित जे पक्ष आहेत ते घराणेशाही करतात, दुसरं त्यांची पुढली गॅरंटी नाही, ते स्वतंत्रपणे नंतर असू शकतील, ते आज ह्या घरात उद्या त्या घरात तळ्यात मळ्यात पलटुराम ते आपलं काम हे करतील, हे यातून सिद्ध झालं. आणि सामान्य लोकांना ह्या गोष्टी वाटू लागल्या की प्रस्थापितामध्ये आता कुठलाही दम राहिला नाही, ते सत्तेसाठी खुर्चीसाठी ते काहीही करू शकतात, असा सुद्धा मॅसेज हा लोकांमध्ये यातून गेला. म्हणजे युती तुटली याचा पण फायदा बाळासाहेबांना झाला, ठीक आहे. पण आता याचा फायदा यांना झाला, पण तोटा हा महाविकास आघाडीला नक्कीच होणार. त्यामुळं नेहमी जुळून घ्यायचा प्रयत्न ही आघाडी करत असते. म्हणजे सेकंड थर्ड स्ट्रोक तो ही स्ट्रोक अगदी बरोबर आणि अचूक लागला. त्यामुळे सुद्धा जे लोकांच्या मनामध्ये घर करायची गोष्ट असते ते या ठिकाणी होऊन बसली आहे पूर्णपणे. आता बघा पुढली गोष्ट समजून घ्या, ते पुढली गोष्ट कुठली आहे. आणि बाळासाहेबांचे काही डाव एवढे अचूक आणि करेक्ट पडले, त्यामधीलच म्हणजे तो मराठा आरक्षण. आता मराठा आरक्षण हे एक असा डाव होता, तो डाव बाळासाहेबांना कधीही लॉसमध्ये घेऊन जाणारा नाही किंवा त्यांना पराभूत करणारा नाही. तो त्यांचाच गेम चेंजर असा हा मास्टर स्ट्रोक पडला आणि हाच मास्टर स्ट्रोक महाराष्ट्रामध्ये उलथापालथ नक्कीच करणार. आता आपण बाकीच्या विषयी व्हिडिओ पूर्ण आणलेले आहेत, पण आजचा आपला ट्रेस आहे यांच्या ह्या चौथ्या मास्टर स्ट्रोकवरती. आता हा मास्टर स्ट्रोक नेमका झाला कसा? त्यावेळेस जरांगे पाटलांनी आपल्या भाषणातून स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठा समाज हे कुणाच्याही सभेला जाणार नाही, ते प्रस्थापित असो किंवा प्रस्थापित विरोधक असो, कुणाची सभा अटेंड करणार नाही मराठा समाज. मुद्दा नंबर 2, कुणाचाही प्रचार करणार नाही. नंबर 3, कुणाच्याही सतरंजा उचलणार नाही.
हे असे तीन मास्टर स्ट्रोक या ठिकाणी जरांगे पाटलांनी लावलेले आहेत. पण या ठिकाणी डायरेक्टली पाठिंबा पण सुद्धा करता येत नाही, पण इनडायरेक्टली ह्या ज्या गोष्टी आहेत हे मतदार पूर्णपणे ओळखून घेतलंय. जरांगे पाटलांनी एक वाक्य त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, तुम्हाला पाडायचं आहे, पाडण्यामध्ये ही विजय आहे. विजय कुणाचा आहे ते या ठिकाणी स्पष्ट बोलतात, तुम्हाला आघाडीला पाडायचंय आणि युतीलाही पाडायचंय, मग दोघालाही पाडलं तर विजय कोणाचा होणार आहे? हे सिंपल कॉमन सेन्स आहे, तो सर्वांना मिळाला, सर्वांना भेटला. आणि डायरेक्टली याचा जो प्रभाव आहे, महाराष्ट्रातील जो 30% मराठा समाज पाटलासोबत आहे तो पूर्णपणे वंचितच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. याला कारण दोन आहेत. एक सहानुभूती आहे. बघा, सुखामध्ये सर्व सोबत असतात, पण दुःखामध्ये ज्यावेळेस आपल्याला एखाद्या गोष्टीची गरज असते, ज्यावेळेस बघा तुम्हाला तहान लागलेली असेल त्यावेळेस तुम्हाला पाणी कुणीही देऊ, आपण त्याचा जात धर्म गोष्टी कुठल्याही बघत नाही, त्यावेळेस आपण फक्त आपली तहान बघतो. तेच तहान लागलेल्या मराठ्याला मराठा आरक्षणाची ती तहान ते बाळासाहेबात बघतात. हेच पहिलं कारण आहे सहानुभूतीचं. दुसरं कारण आहे, कारण सध्या प्रस्थापित राजकारणामध्ये आणि विरोधक प्रस्थापितामध्ये मराठा आमदार, खासदार, मंत्री असताना सुद्धा ज्यावेळेस त्यांची गरज होती, ज्यावेळेस समाज हा त्यांच्याकडे अपेक्षेने आशेने बघायचा, त्यावेळेस त्यांनी नकळत पाठ फिरवली आणि तो पाठ फिरवला त्यांचा तो गुण आहे त्यांच्या अंगातला पाठ फिरवायचा, तेच लोकांच्या डोळ्यात खुपत आहे, सलत आहे. याचा प्रत्यय तुम्हाला येत असेल की नांदेडमध्ये चिखलीकर यांची पत्नी सभेला किंवा प्रचाराला गावात गेले होते, त्या गावातील लोकांनी बँड लावून त्या गावाच्या बाहेर काढलं. म्हणजे इथपर्यंत मराठा समाज सध्या ऍक्टिव्ह झालेला आहे राजकारणामध्ये. आणि आता पुढला मास्टर स्ट्रोक आहे तो राखीव डाव आहे, तो राखीव डाव राखून ठेवलेला आहे. तो काय बघा, कुठलाही पहिलवानाचा असेल वस्ताद, तो वस्ताद एक डाव हा राखीवच ठेवतो, कारण ज्यानंतर एक डाव राखीव नाही ठेवलं तर आपण ज्याला शिकवतो तोच आपल्यावरती पलटी मारून आपल्याला पाडायचा प्रयत्न करतो आणि तो राखीव डाव आहे विधानसभा. आता विधानसभा कशी असेल हे लोकसभा ठरवणार आहे. म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जरांगे पाटलांनी कालही आव्हान केलंय चैत्यभूमीवरती, त्यांनी सांगितलेलं स्पष्ट पुढे काय करायचंय आणि नंतर जूनला एक शेवटची निर्णायक सभा होईल, त्यामध्ये जे साध्य करायचंय ते पूर्णपणे साध्य होईल. तुम्हाला कळलं असेल मग कशाविषयी बोलतो, तुम्ही सुज्ञ आहात. तुमचं एकूणच याविषयी मत काय आहे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून व्हिडिओ शेअर करा. जय हिंद सर्वांना, जय महाराष्ट्र, खुश राहा.